हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे वाजले आहे 7:30 आणि मी चालले आहे इकडे भाजीपाला आणायला, कारण की गावावरून आले ना काहीच भाजीपाला नव्हता. म्हटलं आज सकाळी सकाळी जाऊन पहिले भाजीपाला घेऊन येऊया. आणि कसं आहे ना, आता मावशी तर येणार नाही माझ्याकडे कामाला, आणि का येणार नाही ते पण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आता सगळी घरची कामं स्वतःला करावे लागतात म्हटल्यावर आता माझं रुटीन पण चेंज झालं आहे. अगोदर मी खूप उशिरा उठायची, आता थोडंसं सकाळी लवकर उठते. आणि इकडे बघा भाजीपाला इकडे कसा भेटतो. आणि हा व्हिडिओ जो खास मी बनवते ना भाजीपाला दाखवण्याचा, हा मी माझ्या आईला दाखवते आहे. माझ्या आईला असं वाटतं की मी जंगलात राहते. <laughs> हसायला पण येतं मला, कारण की ना आई म्हणते तिकडं ही भाजी भेटते का, ती भाजी भेटते का, आणि तिकडे काही भेटतं का नाही, असं मला सारखा प्रश्न करत असते. तर बघ आई, इकडे पपया भेटती, मँगो, इकडे सगळ्या भाज्या भेटतात. मी एक पपई घेतली आहे आणि थोडीशी कच्ची आहे तर, आणि याच्यापुढे मी घेतली आहे भेंडी घेतली आहे, ते पण तुम्हाला मी दाखवते आहे. आणि विराजचं काय झालं, विराज काय नाही आला आहे, का येणार नाही आहे, ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि इकडे मी घेतली आहे भेंडी, तर मी जास्त भेंडी घेतली आहे. माझ्या मिस्टरांना भेंडी, हिरव्या भाज्या खूप आवडतात. तर आता माझा भाजीपाला सगळं घेतला आहे मी आणि आता आली आहे वरती. 5 किलो कांदे मी घेतले आहे एक खटी, आणि कांदे थोडेसे ओले आहे ना, तर त्याच्यामुळे मी त्याला ना परातमध्ये ठेवून आहे ना वाळवायला ठेवलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, आता भाजीपाला आणला वगैरे आणि इकडे मी लगेच भांडी घासायला घेतलेली आहे, कारण की पप्पांना जायचं आहे 10 वाजता ऑफिसला. त्याच्या आधी माझं सगळं काम आवरलं पाहिजे आणि मला अजून झाडून पण घ्यायचं आहे. आणि आता लाडू जर उठली ना तर मला काही काम करून देणार नाही, त्यासाठी मी पटापट कामं करून घेत आहे सकाळी सकाळी. आणि आता सगळं स्वतःला करायचं आहे म्हटल्यावर, तर इकडे झाली आहे माझी भांडी वगैरे घासून आणि मी भांडे वगैरे लावते. त्याच्यानंतर मी पप्पांचा टिफिन बनवते. इकडे मी कांदे वाळायला टाकलेले आहे. आणि आज पहिल्यांदा मी असं आहे ना व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी पाठीमागून आवाज देते आहे, कारण की मी डायरेक्ट समोरून बोलत असते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्हाला माहिती आहे मी असं व्हिडिओ कधी बनवत नाही. आणि पहिल्यांदा मी असं पाठीमागनं आवाज देते आहे. आणि इकडे सगळा मी भाजीपाला काढला आहे आणि सगळा वेगवेगळा करायचा आहे मला. आता मी बसून तो सगळा वेगळा करते. लसूण सोलायचा आहे, डाळ करायची आहे, भात सगळं स्वयंपाक करायचा आहे मला. इकडे माझी लाडो उठली आहे आणि हे बाथरूम आहे आणि बाथरूमच्या बाहेर तिच्या पप्पांसाठी ती उभी आहे. पप्पा पप्पा रडती आहे. पप्पा बाथरूममध्ये गेले का ही अर्धा अर्धा तास बाहेर उभी राहते लाडू माझी, पप्पा येईपर्यंत. <laughs> इकडे ही पालक आणली आहे मी आणि लाडूच्या डोळ्यांना प्रॉब्लेम झाला आहे ना, तर पप्पा बोलले आहे की तिला पालक रोज खाऊ घाल, थोडंसं रोज पालक डाळीमध्ये टाकत जा. त्याच्यामुळे मी ना आता आहे ना रोज लाडूला थोडंसं पालक खाऊ घालणार, कारण की ना माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की पालक खाल्ल्यामुळे ना डोळे चांगले राहतात, चष्मा लवकर लागत नाही. तर आता मी इकडे घेतली आहे डाळ आणि मिक्स डाळ मी घेतलेली आहे. या डाळीने काय होतं ना, पित्त वगैरे होत नाही आम्हाला. आम्ही बऱ्याच दिवसापासून हीच डाळ खातो मिक्स करून. याच्यामध्ये तुरीची डाळ थोडीशी मिक्स आहे, मसूर डाळ आणि मुगाची डाळ अशी मिक्स केलेली आहे. फक्त मसूर डाळ मी जास्त घेतलेली आहे. तर मी टाकली आहे, फोडणी दिली आहे मी जिरा आणि लसूणची. आणि इकडे मी टोमॅटो आणले होते, आंबा आणला होता आणि अक्षय तृतीया आहे तर त्यासाठी आंबे पण आणलेले आहे. आणि माझे पहिले मिस्टर, मी त्यांना निवद वगैरे ठेवत असते. तर पप्पा मला बोलले होते आठवण करून की आंबे घेऊन ये, तुला उद्या निवद ठेवायचा आहे. आणि इकडे मी फ्रीज वगैरे पण साफ केलेला आहे. आणि इकडे मी बनवते आहे पप्पांसाठी टिफिनसाठी, पप्पांना भेंडी फ्राय बनवते आहे हलकासा मसाला वगैरे टाकून. आणि इकडे माझी झाली आहे डाळ. बघा डाळ किती छान झाली आहे माझी. तर बघा किती मस्त डाळ झाली आहे, हो की नाही. आणि इकडे मी थोडंसं आहे ना याला इकडे आपल्या इकडे याला घोसाळे म्हणतात आणि इकडे त्याला घेवडा म्हणतात. तर मी इकडे थोडासा हलका फुलका घेवडा पण बनवला आहे टिफिनसाठी. तर चला मग आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि आता मला करायचे आहे बेडशीट चेंज, बेडची साफसफाई करायची आहे. ही बेडशीट ना ही जी आहे ही ना मी तिकडं सासरी असताना घेतली होती, तुम्हाला माहिती आहे, मी एका व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. ड्रेस घ्यायला गेली होती ना त्या दिवशी घेतली होती मी ही. हे बघा किती छान निघाली, इतकी प्युअर कॉटन आणि इतकी सॉफ्ट आहे ना. पण याच्यावर ना डाग पाडले बघा, आंबा खाल्ला रात्री लाडूने, तिकडे पण बघा हे सगळे तिने आंब्याचे डाग पाडले. आणि तिच्या चेहऱ्याला सुद्धा काय झालं आहे तुम्हाला दाखवते. लाडूला काय झालं, लाडू फेस दाखव तुझा, दाखव फेस, इकडे ये. तर हे बघा, थांब इकडे उभा राहा, इकडे बघा हे जे आहे ना हे दिसलं का? तर हे ना लाडूने काय केलं, आंबा खाल्ला, तिच्या पप्पाने तिला खाऊ घातला आणि 2 दिवसापूर्वी झालं हे. आणि ते व्यवस्थित तिचं तोंड धुतलं नाही पप्पाने. आणि मी झोपली होती दुपारच्या वेळेस आणि तोंड न धुतल्यामुळं तिला आहे ना हे असं झालं आहे तिला. आणि आंबा खाल्ल्यावर असं होतं, मला लहानपणी ना हे असं झालेलं आहे मला लहानपणी. तर आता डॉक्टरांना फोन केला तर त्यांनी क्रीम पाठवली आहे. तर तुला मी सांगितले तू खाली उतर, मला काम करायचं आहे बेटा.
नहीं करूँगी.
बघ आता मुद्दाम पडणार, हे बघा. <laughs> अगं कशाला असं करते, <laughs> उठ उठ, अब तो ऊपर सो जाइए, ऊपर गिरना नहीं नीचे, हाँ वहीं पे रहना, नीचे नहीं गिरना, ऊपर ही रहना.
नहीं, मैं चौकी दिखाऊं. डायनासोर.
डायनासोर अजून जिवंत आहे का? मला वाटलं तू तोडला असेल. <laughs>
मम्मा रुको रुको, मैं तुमकी मदद करती हूँ.
क्या?
रुको रुको मम्मा, मैं तुमकी मदद.
नहीं नहीं, मेरी मदद मत करो, आप ऊपर जाओ.
तुम भी तो कर लियो पागल.
नहीं चाहिए मुझे आपकी मदद, मैं खुद कर लूंगी मेरा काम, मुझे किसी की हेल्प नहीं चाहिए.
तुमने
चलिए ऊपर जाइए, आप जाइए ऊपर.
नहीं. अरे मेरी माँ क्यों परेशान हो?
<laughs>
क्या करती हो काम? दिक्कत हो रहा है.
क्या?
कितना काम करती हूँ, दिक्कत होता है.
दिक्कत होता है तो जाइए ऊपर, चलिए ना, नौटंकी करती है. चलो ऊपर है वहां से.
मजाक कर रही हूँ दोस्तों.
ओए, मजाक कर रही हूँ दोस्तों. हाँ, वाकड़े मुंह दिखाएगी. अभी मार खाएगी तुम. अभी मैं आ रही हूँ, अभी मारेगी मैं तुमको, अभी मार खाएगी. अभी वाकड़ा मुंह दिखाएगी, वाकड़ा मुंह दिखाएगी, वाकड़ा मुंह दिखाएगी.
पकड़ लिया.
वाकड़ा मुंह दिखाएगी मम्मा को.
हाथ का.
तर इकडे झाली आहे माझी बेडशीट चेंज. हे बघा, किती किती सुंदर आहे ना, किती छान हे फुलं आहे ना याच्यावर आणि इतकी छान आणि प्युअर कॉटन आहे हे बघा. आणि ही मी कुठल्याही म्हणजे फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉन त्याच्यावरनं नाही घेतलेली. ही मी लोकल ॲप जे आहे ना ब्लिंकिट, त्याच्यावरनं घेतली होती आणि याची प्राईज आहे 1000 रुपये. 1000 रुपये याची प्राईज आहे आणि ह्या त्याच्यावर उशा आहे अशा कलरच्या दोन. हे बघा, सुंदर आहे ना? नक्की मला कमेंट करून सांगा खरंच माझी चॉईस कशी आहे.
मेरी मेरी वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करना है.
तर इकडे पप्पांनी बोलवले आहे अर्बन कंपनीकडनं बाथरूम क्लिनिंगसाठी आणि दर महिन्याला आम्ही एकदा तरी अर्बन कंपनीकडनं बाथरूम क्लिनिंग करून घेत असतो. आणि अर्बन कंपनीचं काय आहे ना, इतकं प्रोफेशनली काम करतात ना ते. तर हे बाथरूम बघा, त्यांनी साफ केलं आहे. आणि माझ्या बाथरूममध्ये कसं ना कीड लागते, ते कसली तरी आहे. तर ह्यांनी जर क्लीन केलं ना, हे लोक जर क्लीन करतात ना, त्याच्यामुळे ना ती कीड वगैरे पूर्ण नष्ट झालेली आहे माझ्या बाथरूमची. आणि बघा, इतकं छानपैकी यांनी ना क्लीन केलं आहे ना बाथरूम, तर बघू शकता तुम्ही. बेटा, नहाने.
चलो.
चलिए चलिए नहाने. इकडे कपडे लावले मशीनला.
मेरी मेरी और
चलिए नहाने. चलिए नहा लेंगे, बाल वॉश करेंगे आपका. चलिए बेटा. बैठे, मैं लेकर आती हूँ, रुकिए.
ये खोलो.
कुछ करना नहीं, मैं आ रही हूँ टब लेके, यही बैठना.
हॅलो शुभ सकाळ, हॅलो शुभ सकाळ, कैसा तुम्ही? जय महाराष्ट्र. हॅलो शुभ.
अभी जाकर ना आप वहाँ पे सो जाना, ठीक है? हाँ, मम्मा नहा के आती है.
हाँ, हमारे मोबाइल लेना.
मोबाइल नहीं बेटा, आपकी आँख खराब है ना, मोबाइल नहीं देखना बेटा.
चुपचाप मोबाइल लेना मुझे.
है?
तुमने रात बोला था ना.
<laughs> चुपचाप मोबाईल नहीं देंगे हम आपको, चुपचाप भी नहीं देंगे.
तुमने
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. आता मी महाराष्ट्र म्हणजे बरोबर बोलते असं मला वाटतं, कारण की ना मी माझे मागचे जुने व्हिडिओ बघितले बरं का आज बसून, तर म्हटलं अरे माझ्याकडनं खरंच चुकायचं बोलताना. <laughs> तुमच्या सगळ्यांचे मला कमेंट आले, ताई थोडंसं उच्चार व्यवस्थित कर. त्याच्यानंतर मी ते कमेंट वाचले आणि मी माझी चुका सुधारली आहे. आणि होतात माणसाकडनं चुका, तर काही जरी चुकलं तर मला सांगत जा, कमेंट करत जा, तर मी नक्की ते सुधारवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. आणि तुम्ही थंबनेल बघितला असेलच, विराजचं काय झालं काय नाही ते तुम्हाला मी सांगते. आणि प्लस मावशी पण काय येत नाही आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आजचा माझा दिवसभराचा रुटीन बघितला असेल. आणि मावशी येत नाही आहे ना, तर सगळी कामं मी सध्या स्वतः करते आहे. कामवाले वगैरे आत्ताचपर्यंत मी कुणी ठेवलेली नाही आहे. पप्पा म्हणता कामावालीच ठेवायचीच नाही, तूच सगळे कामं करायची. पण ना मला ना त्रास होतो आहे. फक्त ॲटलिस्ट झाडून पुसून घ्यायला तरी मला थोडं सपोर्ट पाहिजे. कारण की ना मला झाडून पुसून घेणं, वाकणं, मी ना खरं सांगू का तुम्हाला, 2-3 दिवस झाले मी घरच नाही पुसलं, फक्त झाडू मारते. नाही होत, मी पुसू नाही शकत. झाडू पण मी असं उभं उभं मारते. मला ना कमरेमुळे ना मला वाकता येत नाही. आणि माझ्या कमरेमध्ये ना, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की थोडंसं आहे ना मला डॅमेज झालेले आहे थोडंसं माझा कमरेचा पार्ट. तर त्यामुळे मला नाही होत अहो एवढी सगळी कामं एकटीला करणं नाही होत. आणि घरामध्ये किती कामं असतात, भाजी आणणं हे म्हणजे सगळी कामं नाही होत पॉसिबल मला. ठीक आहे, तर मी शोधणार आहे. आणि जी जुनी होती ना माझ्याकडं झाडून पुसून घ्यायला, तर त्यांना मी फोन करणार आहे, अजून नाही केलेला. तर ती पण आता येते का नाही, मी त्यांना मध्यंतरी काढलं होतं कामावरनं, आता बघूया. आणि पहिल्यांदा सर्वात पहिले मी ना माझं डोकं सोडते, काय मला ना सर्दी होईल. <laughs> तर डोकं वगैरे सोडते आणि मग तुमच्याशी बोलते. ठीक आहे. आणि ना पहिले लाडूला पण मला जेवायला घालायचं आहे, ती तिकडे बसली आहे, नाहीतर ना ती झोपून जाईन, कारण तिला आंघोळ घातली का ती झोपते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर तिला पहिले जेवण घालते, माझे केस मी विंचरते आणि मग तुमच्याशी पुन्हा येते बोलायला. तुम्ही कुणी जाऊ नका, ठीक आहे. चला मग. तर लाडूला जेवण वगैरे घातलं आहे. आणि कसं ना जेवताना वगैरे मी व्हिडिओ नाही बनवत. तुम्ही सगळे मला म्हणतात की जेवताना तिला दाखवत नको जाऊ, नजर लागते. त्याच्यामुळे मी जेवण घालताना वगैरे लाडूला किंवा जेवण काय देत आहे ते त्याची व्हिडिओ वगैरे मी नाही बनवत. आणि इकडे माझे केस बघा अजून ओली आहे, आता थोडेसे वाळले का मग मी सिरम लावणार आहे. आणि तुम्ही आता विचारशाल, ताई तू कोणतं सिरम लावते हो की नाही, कमेंट तर करणारच तुम्ही मला. तर मी ना लॉरियलचं सिरम वापरते, लॉरियल. आणि लॉरियलचंच शॅम्पू मी केसांना वापरते. ठीक आहे. आणि दाखवल तुम्हाला मी ते प्रोडक्ट.
तर तुम्ही मला कमेंट केली, तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्हाला प्रोडक्ट पण दाखवेल, मी कोणता शॅम्पू आणि कोणतं सिरम वापरते केसांना. त्याच्यामुळे माझे केस पण छान आहे आणि सॉफ्ट आहे. आताच मध्यंतरी कापले होते, तर हे बघा इथपर्यंत लेंथ आली पण. <laughs> आता मी केस नाही कापणार, अजिबात केस कापणार नाही. एवढी एवढी छोटी केस माझी करून टाकली होती त्या व्हिडिओमध्ये, मी मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. मला ते बघून इतकं कसतरी वाटलं ना, मला छोटी केस आहे ना, एवढे शॉर्ट केस मला शोभत नाही. खरं आहे ना हे? नक्की कमेंट करा. <laughs> तुम्ही म्हणशाल काय ताई सारखेच कमेंट कर कमेंट कर, कारण तुम्ही कमेंट करता ना मग मला असं वाटतं रे हो त्यांचं माझं म्हणणं बरोबर एकच आहे असं. तर ॲक्च्युली ना विराजचं काय झालं तुम्हाला सर्वांना ऐकायचं असेल आणि मावशींचं पण काय झालं हे तुम्हाला ऐकायचं असेल, हो की नाही? तर काय आहे ना, विराजचं आहे ना साहिल गेला होता ट्रेनचं तिकीट बघायला. तर तत्कालमध्ये ट्रेनचं तिकीट माझे मिस्टर काय म्हणले, तात्कालमध्ये तिकीट बघ, फ्लाईटचं तिकीट नाही काढत आहे. त्यांना म्हटलं अहो फ्लाईटचं काढणं म्हटलं, तर म्हणते अरे आता किती खर्च झाला आहे, हां ट्रेननी बोलव म्हणे, त्यांना सवय लागू दे ट्रेननी यायची जायची, म्हणजे कधी पण येतील कधी पण जातील मुलं तुझी. तर आणि माझी आई काय म्हणते की ट्रेननी मी त्याला पाठवणार नाही, तो एकटा कसं जाणार कधी, आणि कधीच माझ्या मुलांनी ट्रेनचा प्रवास कधीच केलेला नाही आहे, त्याच्यामुळं त्यांनाही कसलं नॉलेज नाही आहे ट्रेनचं आणि मलासुद्धा खरंच नॉलेज नाही आहे ट्रेनचं, खरं सांगते. तर आई म्हणते की नको त्याला. तर मग माझ्या मिस्टरांना म्हटलं की माझी आई तर नाही म्हणते पाठवायला रेल्वेनी, तर काय करायचं मग? तर माझे मिस्टर म्हणतात तुझ्या आईला सांग तू पण त्याच्या संग ये म्हणून. <laughs> पण माझी आई काही येणार नाही हे मला माहिती आहे आणि हे तुम्हाला नाही माहिती, पण माझी आई काही आणि तिला इथं करमणार पण नाही माझ्या आईला, त्याच्यामुळे मी त्यांना ती रिस्क घेऊ शकत नाही, कारण ते तिला बोलवणार आणि परत म्हणणार मला जायचं मला जायचं मला जायचं, तिला करमणार नाही आईला माझ्या, त्याच्यामुळं मी ती रिस्क नाही घेत. त्याच्यामुळं आता विराजचं काय करायचं बघूया, आता पप्पा काय डिसिजन घेते नाही का. प्रवास खूप लांबचा आहे ना, कारण रेल्वेने पण 2 दिवस लागतात इकडे यायला. आणि मावशींचं काय झालं तर मावशींचं आहे ना ॲक्च्युली मावशींना हाय BP होता त्यांना पहिल्यापासून. ते इथं आल्या का म्हणजे चहा वगैरे कधी घेत नव्हत्या, डायरेक्ट ते स्वयंपाक झाला का ते जेवण करायच्या मावशी. त्यांना त्यांच्या सुनासंग माझं बोलणं आलं आहे, तर त्यांची सून म्हणली की मावशींचा BP थोडासा हाय आहे, त्याच्यामुळं मावशींना बरं नाही आहे आणि आजारी असल्यामुळे त्या सध्या कामाला नाही येऊ शकत. म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, आराम करू द्या, कारण त्यांचं पण वय झालेलं आहे, त्याच्यामुळे मावशी काही कामाला नाही आलेल्या आणि मीही त्यांना फोर्स नाही केला. आणि कसं आहे ना, बाहेर एवढं ऊन आहे, एवढं गरमी आहे ना, ते येणार एवढ्या गरमीमध्ये परत जाणार, मग थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम होणार ना, त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं. स्वतः सगळी कामं करते सध्या आणि बघूया कुणी भेटली चांगली मेट तर मी ठेवणार आहे, मला गरज आहे. आणि असो तर चला मग जाऊ का? <laughs> परत मेसेज करा, नका जाऊ. <laughs> नाही आता मी जाते. चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करना, दोनों मंगाना.
हा.
Bye.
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 Bye bye.
<laughs> Bye.